जे दीडशे सिनेमे येतात त्यातले फक्त तीन का चारच सिनेमे चालत आहेत. म्हणजे मग त्यात झापूक झुपूक चालला नाही तर कारण ऑडियन्सच थिएटरपर्यंत येत नाही.
येत नाही.
तुमच्या ओ टी टीवर तुम्हाला दुसऱ्या तिसऱ्या आठवड्यामध्ये सिनेमे, नवीन नवीन सिनेमे बघायला मिळतात.
मिळतात.
लोक घराच्या बाहेर पडत नाही. बरं, त्याचा प्रॉब्लेम आणखीन असा आहे की गरीबाला आज मल्टिप्लेक्स परवडत नाही.
नाही.
म्हणजे श्रीमंतांना सुद्धा विचार करायला लागतो, कारण ते घराच्या बाहेर पडले, ते पॉपकॉर्न्स आणि हे आणि ते एक चार पाच माणसाची फॅमिली असेल तर दोन ते पाच हजार रुपये तुमचे असे निघून जातात, जे it is त्या entertainment साठी it is not worth.
जाणार. बरोबर. बरोबर.
त्या पाच हजारामध्ये तो वेगळा मुलांना entertainment देऊ शकतो.
आणि आता दुसरा ऑप्शन ओ टी टीचं सबस्क्रिप्शन घ्या, एक वर्षाचं मिळतं हजार दोन हजार.
हां, दीड हजारामध्ये तुम्हाला एक वर्ष सबसिडी सबस्क्रिप्शन मिळतं, ज्याच्यामध्ये असंख्य सिनेमे आहेत.
हो. सगळे.
प्रत्येक ओ टी टी प्लॅटफॉर्मवर असंख्य सिनेमे आहेत.
येस.
म्हणजे आत्ता तर तुम्हाला जर सगळे व्यवस्थित सिनेमे बघायचे असतील तर तुम्हाला बेसिक एक दहा ओ टी टी विकत घ्यावे लागतील किंवा कुठले तरी असे पॅकेजमध्ये घ्यावे लागतील की नाही हे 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 सगळे ओ टी टी चॅनल्स असे आहेतच.
हो. सर.
बरं, लोकांकडे आता तेवढा वेळ नाही आहे. आता travelling has become very difficult. म्हणजे पूर्वी आम्ही दादरवरनं तिथे स्टर्लिंगला सुद्धा सिनेमा बघायला जायचो, मेट्रोला सुद्धा जायचो, रिगलला सुद्धा जायचो.
हं.
म्हणजे या बाजूला सुद्धा सिनेमे बघायला आम्ही बांद्रा आणि अंधेरी वगैरे इथे पण सिनेमा.
हं.
आता तुम्हाला आजूबाजूला मल्टिप्लेक्सेस आले. म्हणजे मी जिथे राहतो तिथे अठ्ठावीस थिएटर्स आहेत
हं. हं.
आजूबाजू. सो entertainment खूप सोपं झालं आहे, खूप महाग झालं आहे. Very easy but very expensive.
cost
तर ते सगळ्यांना परवडत नाही. मग तो ठरवतो की हे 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 सिनेमे बघायचं, हे हे बघायचं.
आहे. अ, कदाचित हे एक कारण असावं म्हणून मराठी सिनेमा कुठेतरी मागे पडतो म्हणू शकतो आपण.
मराठी सिनेमा मागे पडायचं एक कारण आहे की मराठी सिनेमे वाईट येतात असं नाही आहे. मराठी सिनेमे त्या त्या पद्धतीने प्रत्येकजण करतोय, चांगले सिनेमे करतोय.
हं.
रिजनल सिनेमांमध्ये मराठी सिनेमा हा बंगाली, मराठी हा उजवा सिनेमा आहे. मराठी सिनेमा किंवा रिजनल सिनेमा मागे का पडतोय तर मल्टिप्लेक्सेसचा जो गणिताचा बिझनेस आहे जो तो कुठल्याही मराठी माणसाकडे नाही आहे.
बिझनेस.
ज्यांच्याकडे आहे त्यांना मराठीची आस्था नाही आहे, त्यांना मराठी सिनेमा मारायचा आहे आणि ते खूप इंटेलिजंटली मारतायत. अनेक लोकांना कळतही नाही तो इन सिनेमा कसा मारला जातो. तुम्ही गव्हर्मेंट प्रेशर जरी टाकलं त्यांच्यावर की नाही तुम्हाला इतके इतके शोज दाखवायला लागतात. अहो, इतके इतके शोज तुम्ही सकाळी साडेनऊचा शो, साडेदहाचा शो, ऑड, त्यांना सगळ्यांना टायमिंग्स माहिती आहे की हा पीक टाईम कुठला आहे, हा थिएटर ची कॅपॅसिटी काय? छोटे छोटे पंच्याहत्तर सीटचा थिएटर्स तुम्हाला जर दिले तर तुम्हाला कलेक्शन काय येणार? बरं, दोन आठवड्याच्या पलीकडे ते थिएटरमध्ये सिनेमा ठेवतच नाही.
लावत.
पूर्वी काय व्हायचं, पूर्वी तुम्हाला भारतमाता बुक करा, पुढच्या चार आठवड्याचे पैसे ॲडव्हान्समध्ये आम्ही त्यांना द्यायचो की हे भाडं
हो. हं. ये.
थिएटरचं, म्हणजे माझा चार आठवडे थिएटर तिथे असणार हे गॅरंटी होती. म्हणजे मला जर या आठवड्यात वेळ मिळाला नाही जायला तर मला माहिती आहे तो पुढच्या आठवड्यात मी जाणार माझ्या फॅमिली.
तर हां.
म्हणजे लोकांना सिनेमा बघायचा असायचा थिएटरला तर ते जाऊन बघायचे, कारण तो सिनेमा असायचा. तो दहा आठवडे, पंधरा आठवडे, गोल्डन जुबली, सिल्वर जुबली तो एका थिएटरला असायचा हे पब्लिकला माहिती होतं. आता मी थिएटरला गेल्यानंतर थिएटरवाला जो मल्टिप्लेक्सवाला, तुम्ही तिकीट कोणचा कोणचा पिक्चर आहे, तो आपको जो पिक्चर देखना है, सव्वा चार वाजता एक शो आहे, साडेचारला एक शो आहे, साडेपाचला एक शो आहे, साडेसहाला, तुम्ही जेव्हा जाल तेव्हा त्यांचा शो अवेलेबल आहे.
हं. मिळेल. मिळेल.
मराठीचा शो तुम्हाला ठरून गेलं तिथे की नाही, एक तर पेपरमध्ये ते इतके बारीक बारीक असतात तर कोणाला ते वाचता येत नाही किती वाजता तर कुठे शो आहे.
हां.
बरं, जे ऑडियन्स थिएटरला जातं ते काय बुक माय शोमध्ये बघून ते करत नाही, जे जातात तिकडे गेल्यानंतर सांगतात की वो शो कॅन्सल हो गया, कम ऑडियन्स आहे.
ठरव हां. बरोबर.
असे खूप इश्यूज आहेत. तर मी बोलायला लागलो ना तर याच्यावर एक आपला वेगळा podcast आपल्याला करता येईल की सिनेमा मराठी चालत का नाही.
हं. podcast बनेल.
मराठी वाईट आहे म्हणून चालत नाही, मराठी सिनेमा आहे. बरं, काही सिनेमांचा थॉट, त्याचं बजेट ते तेवढंच असतं, खूप सुंदर थॉट्स असतात, पण मग त्याच्यासाठी मी हजार रुपये देणं मला ऑडियन्सला हे नाही.
हं. हं. योग्य.
मग तो पूर्वी कसं कमी पैशामध्ये, आता आमच्या यात्रेला पिक्चर चालायचे, दहा रुपये पंधरा रुपये तिकीट होतं. अगदीच फार गरीबातला गरीब माणूस एक वेळचं कमी जेवायचा आणि ते पिक्चर बघायचा किती.
बरं.
पण आत्ता श्रीमंत माणसांना सुद्धा मल्टिप्लेक्सला सिनेमे परवडत नाहीत.